आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाडजवळील राजेवाडी परिसरातील सावित्री नदीच्या पुलावरून जाणाऱ्या मुंबई-गोवा महामार्गावर मोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. दरवर्षी पावसाळ्यात हे खड्डे उघडकीस येतात आणि हिवाळा उन्हाळ्यात निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणाने तात्पुरते बुजवले जातात. पावसाळा सुरू होताच हे खड्डे पुन्हा उघडकीस येतात. डांबर वाहून जाते आणि खड्डे अधिक खोल होतात. या महामार्गावर दुचाकी वाहनचालकांचे अपघात वारंवार घडत असून नुकत्याच 4 दिवसांपूर्वी एक गंभीर अपघात घडला आहे. या अपघातांची मालिका गेल्या अनेक वर्षांपासून सुरूच आहे, परंतु ठेकेदार आणि सरकार यांचे दुर्लक्ष कायम आहे. सरकारकडूनही यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही, ज्यामुळे ठेकेदारांना मोकळे रान मिळते. या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावी आणि ठेकेदारांच्या कामाची गुणवत्ता तपासून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.
राजेवाडीचा स्थानिक असून माझा इथं व्यवसाय आहे हॉटेलचा आणि प्रत्येक वर्षाला इथे खड्डे पडतात इथं.
म्हणजे अपघातात तुम्हाला काय बोलायचं, मुंबई गोवा
मुंबई गोवा महामार्ग या रस्त्याला कंटिन्यू इथं माझ्यासमोर इथं खड्डे पडतात आणि प्रत्येक वेळेला इथं ऍक्सिडेंट होतात. परवा दिवशी दोन मुली पडल्या, त्या परवा त्याच्या एक दिवस अगोदर एक स्कॉर्पिओ पलटी झाली. मग सर्व तरच मला धावून काढायला लागतो, यांना सर्वांना मदत करायला लागतो आणि शासनाने याच्यावरती लक्ष टाकावं आणि याचं काम पूर्णपणे करावे.
दरवर्षी असाच खेळ आहे?
दरवर्षी 3 वर्ष असंच केलंय या.
म्हणजे पावसाळा सुरू
पावसाळ्यातच खाली असं आहे.
आणि जसा हिवाळा सुरू होतो त्यावेळी
त्यावेळी खड्डे नाही, ते भरलेले असतात, मग काही नव्हतं खड्ड्यांना.
म्हणजे तुम्हाला असं बोलायचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जाते?
100%.
हे खड्डे आहेत, कधी पावसातच पडतात हे खड्डे, बरोबर आहे. उन्हाळा आला का खड्डे व्यवस्थित असतात, म्हणजे रस्ता चांगला कडक असतो. पावसातच का खड्डे पडतात? याला काय ठेकेदार किंवा सरकार हे निकृष्ट दर्जाचं काम करतायत, फक्त हे पावसातच खड्डे. आणि मेन म्हणजे हा नॅशनल हायवे आहे, मुंबई गोवा हायवे, म्हणजे हा कशा प्रकारे पाहिजे होता? हा सरळ आहे का? पाऊस आला का खड्डे पडतात, उन्हाळ्यात त्याची रिकव्हरी होते, तेवढ्यापुरतं नॉर्मल काम करतात, परत पाऊस आला पण खड्डे आहेत. हे काय ह्याला काय तरी एखादा जीव गेल्याशिवाय ह्यांना काय कळणार नाही का? हे खड्डे आता जवळजवळ आता जे आहे ते जवळजवळ 5 ते 6 ऍक्सिडेंट झाले. माझ्या समोरचा ऍक्सिडेंट आहे, एक पोरगा माझ्या गाडीच्या बाजूला पडलाय. म्हणजे जर उद्या जर तो माझ्या गाडीच्या खाली आला असता तर मला धरली असती, या सरकारने धरली असती, माझ्यावर केस झाली असती, का ठोकला तो मला भोगायला लागला असता मला, बरोबर ना? म्हणजे ह्याला जबाबदार सरकार कोण का ठेकेदार, हेच सांगा मला, बाकी काही.
टॅक्स वसूल करता तुम्ही, पण लोकांना फसवणूक करता की ते सारखे ऍक्सिडेंट होतात इथं. कारण लोकांना मेल्यावर तुम्ही नंतर रोड कराल काय हा?
लोकांना फसवणूक नका करू ना. लोकांना आता परवा दिवशी इथे एक ऍक्सिडेंट झाला, आता काय पण इथे एकदम म्हणजे गाडी येऊन इथे आदळतात. पण त्या ट्रॅक्टरवर उभा करताय, L&T माणसं उभी करतोय, ते उभी राहत नाही.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.